काय तू घर लहान आहे, घर लहान आहे, तर घर लहानच आहे ना आपलं, काय करणार आहे.
मग आता घरकुलचं वगैरे काही तुमच्या?
अहो ते सरपंचाला किती वेळ भेटलो, होत नाही ना घर. तर ठीक आहे, आपल्याला ती रूम छोटी पडतीये, ते सगळे एकत्र एकत्रच होते, तुला पण त्रास होते, मला पण त्रास होते, पण नाही ना बोलता येत.
मग हा हा ना.
अरे सरपंच इथे बसलेत ना, बोलू का?
चला की मग बोलू ना आपण त्यांच्यासोबत.
हां, राम राम गंगाराम घोटाळे सरपंच.
नमस्कार नमस्कार.
राम राम, या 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 बसा.
तिकडून तिकडून बस.
हा, मी इकडून बसते.
हां, अलीकडे.
तू इकडे ये ना.
हा म्हणजे हां काय म्हणता सरपंच?
नाही काय नाही, बस बस. हम्म. काय नाही, जरा हिशोब चालला होता.
हो ना, आता का घरकुलात आलं म्हणे, कधीपासून नावं दिले काय आहे का नाही आमचं नाव काही?
हा अं, तुझं नाव काय? हा अरे तुला देऊ ना घरकुल, तू कशाला काळजी करतो?
हां, आता माझं लग्न झालं, घरात एकच रूम, आम्हाला झोपायची अडचण होती रोज ती एक घर,
खूप अडचण होते हो आम्हाला. ती एवढीशी रूम आहे आणि आम्ही दोघं जण, अजून सासू सासरे.
आणि ते ते भावाची पोरं आणून ठेवली ते शिकायला, ते रोज रात्रभर अभ्यास करत बसतात. आम्ही काय करायचं सांगा बरं?
हा नक्की म्हणजे तुला अडचण होती का तुला अडचण होती?
म्हणजे आमचं
मला पण अडचण होते.
नवरा बायकोला दोघांना अडचण होईल ना.
दोघांना कशी अडचण होईल? अडचण झाली तर एकालाच कुणाला तर होईल ना.
आता मग आता काय रात्रीचं का बोलायचं, काय बोलू आता मी त्याच्याबद्दल? दोघांनाच अडचण होईल ना.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, गावामध्ये आपल्या बहात्तर घरकुल योजना पाच केल्यात मी.
हां, बहात्तरातलं घरं कोणाला मिळाले हे सांगा तुम्ही आधी.
हा घर बरं का, ते नर्मदाला दिले, ते शांतीला दिले, परत बाबुरावला पण घरकुल दिलं.
बहात्तर मधले बहात्तर सगळ्या बायांनाच मिळाले सगळे घरं.
नाही नाही, त्यातले दोन गाड्यांना दिलेत बहात्तर मधले, बाकीचे बाया बायांना दिलेले.
हां हां, मग चार बाया तर पाच सहा बाया विधवा आहेत,
हा मग त्यांना तर पहिला दिलं मी.
मग तुम्ही त्या विधवा बायाला आधी दिले नाही का?
हा मग कसं आहे, त्या बिचाऱ्या रंडक्या मुंडक्या आहेत, त्यांच्या डोक्यावर छप्पर नाही, त्यांना दिलं पाहिजे.
म्हणजे ते बाया एकट्याच दिसल्या दिसल्या म्हणून दिल्या, तुम्ही विधवा म्हणून नाही दिल्या, ती एकट्या म्हणून दिल्या,
तुला म्हणजे काहीतरी वेगळं म्हणायचंय वाटतं.
मग ते दिसतंयच ना. सगळे तुम्ही सत्तर सत्तर सत्तरच्या सत्तर नावं बायाचे, आम्ही काय करायचं?
हा काय करायचं म्हणजे?
तुम्हाला माहिती आहे आमचं लग्न झालं तीन दोन तीन महिन्यापासून किती त्रास होते.
अरे हो, तुला पण आहे ना पुढच्या पंचवार्षिक मध्ये देईन मी घर, तू कशाला काळजी कर.
हां, पाच पाच वर्ष लग्नाला जुने होऊन जातील आमच्या, पाच वर्षानंतर काय राहिली मजा मग त्या लग्नाची?
आणि तुला जर अडचण होत असेल ना, हे लॉन्स मध्ये मस्त रूम आहे बघ, तू बिंदास येऊन रूम मध्ये राहा आपल्या.
हां,
म्हणजे मी
ही आणि मी मी कुठं मी कुठं राहू?
अरे ती घर कोण सांभाळायचं तुझं? तिथं कोणी जर कब्जा बिब्जा केला उद्या तर कसं व्हायचं मला सांग बरं. परत तू माझ्याकडेच येणार, सरपंच अहो ते अमका अमका माणूस आला त्यांनी माझं घर बाळकावलं.
मग मी येऊन राहतो ना, हिला घरी ठेवतो ना, म्हणजे हिला ठेवता का तुम्ही?
हा अरे ती बाय माणूस आहे, अरे तिला उद्या कोणी छेडबीड काढली, उचलून नेली गावातनं तर कसं व्हायचं?
म्हणजे आता घरकुल आता म्हणजे पाच वर्ष थांबू का आता घरकुलासाठी?
हा मग थांब ना, पुढच्या पंचवार्षिक मध्ये आपण आहे ना आता बहात्तर घरकुल घेतलेत, पुढच्या पंचवार्षिक मध्ये मी दोनशे घरं घेणार आहे आणि सरसकट सगळ्यांना देणार आहे.
हां हां हां, आणि आमच्या घरात तुम्ही नळ पण नाही दिला.
अरे काय झालं माहितीये का, नळ तुझ्या घराचा आला होता, अर्ध्यापर्यंत पाईपलाईन केली आणि त्या पाईपच संपल्या, त्याच्यामुळं पुढची कामच राहिली बघ.
हां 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 मग ते कधी पुढच्या पाच वर्षात होणार?
नाही नाही आपण दोन महिन्यांनी काम चालू करू ना ती परत.
हां अहो पाणी नाही, पाणी कुठून आणते? विहिरीहून पाणी यावं लागतं, तीन किलोमीटर पाणी.
किती लांबून पाणी आणावं लागते, पाणी आणावं लागते मला.
पाणी तू आणते का?
मग नाही तर का?
काळजी करू नको, संध्याकाळपर्यंत तुझ्या घरात नळ बसवला समज.
नक्की.
हा नक्की.
हा.
अहो तिचं गाव सोडून गेली तर लोक म्हणतील पाण्यामुळे पोरीनं घर सोडलं.
नाही नाही सरपंचाची इज्जत जाईल, आईला गंगाराम घोटाळे सरपंच म्हणतात आपल्याला.
मग गावात गावात पोरगी देणार ना कोणी पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं ते तुम्ही काम करा ना काही बरोबर.
नाही त्यासाठी आहे ना काय करावं बरं, टँकर चालू करतो मी सध्या.
हां नाही तर आमच्या घरात नळ येईल का आता उद्या म्हणतं ही ही बोलली आता.
नाही नाही संध्याकाळपर्यंत येईल.
हा ना, ते म्हणले ना, तुम्ही म्हणले ना आता संध्याकाळपर्यंत नळ येणार म्हणून.
तू बोल तू बोल तू बोल.
तू कशाला काळजी करते? तुझं नाव काय म्हणाली?
माझं नाव सोनाली.
सोनाली का?
हा.
सोनाली तू काळजी करू नको, हा गंगाराम घोटाळ्यांनी शब्द दिला ना संध्याकाळपर्यंत नळ येणार म्हणजे येणार.
हा.
आता तुझ्या समोर मी आहे ना, थांब जरा फोन लावतो ग्रामपंचायतमध्ये. हे
तू फोन लावला का लगेच लावला
लगेच लावतो बघ.
असं इथं बाई दिसली का फोन लावतो.
हॅलो, हा आपला शिपाई बोलतोय ना?
काम होते जाऊ आपण काम करतो.
हा मी काय म्हणतोय, ते सोनाली आडनाव काय तुमचं?
सोनाली पाटील.
सोनाली पाटील. ती सोनाली पाटील नाही का खालच्या माळ्यात राहते ती, तिच्या घरी आज कसल्याही परिस्थितीत नळ बसला पाहिजे म्हणजे बसला पाहिजे, समजलं का? नाही तर तुला कामावून काढून टाकीन लगेच.
आणि पाय नाही नाही नळ पाणी पण आलं पाहिजे, नुसतं नळ नका बसू.
नाही नाही पाणी येणार ना, उद्या सकाळी पाणी येणार, मी स्वतः पाणी सोडायला येतो मग तर बास ना.
येणार येणार. हां हां मग बोल.
हा ठीक आहे, आता काम करायला माणसं जातील.
हां
उद्या तीन किलोमीटर पाणी आणण्यासाठी नाही जाऊ ना मग मी विहिरीवर?
नाही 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 तू जाऊ नको, आणि जर वेळ आली तुझ्यावर जायची
हां
हम्म.
तर तू ह्या गंगाराम घोटाळे सरपंचाला फोन कर, स्वतः गंगाराम घोटाळे
बरं.
ती कशाला मी करेल ना, ती कशाला करेल?
पाणी घेऊन येईल. तू नको करू रे, तू कशाला फोन करतो?
म्हणजे बाई बाईनेच करायचं का फोन?
पाण्याचं काम तुझं आहे का?
आमचे नंबर चालू आहेत ना, आमचे नंबर चालू आहेत ना.
हा का तुझ्याकडे फोन नाही का?
नाही ना, माझ्याकडे फोन नाही.
तू एक काम कर, या सरपंचाचा फोन घेऊन जा, धर तुला
घेऊ
नाही अहो काही नाही
ठेव
का हो फोन?
नाही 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 का नको.
पाहिजे तर फोन.
आहे ना माझ्याकडे फोन आहे, मी देतो ना तिला.
नका नका, राहू द्या.
हा फोन,
आहे ना, मी यांच्या फोन फोन करीन ना तुम्हाला.
माझ्या नंबर होता.
हा तू फोन कर मला.
हां
तुझ्या कोणत्या समस्या असतील ना त्या मी सॉल्व्ह करीन.
हा.
अहो मला सांगा तुम्ही, तिला काय सांगताय सगळ्या गोष्टी?
अरे तुझ्यावर तर रोजच बोलतोय, ती बिचारी आज आली पहिल्यांदा सरपंचाच्या घरी.
बरं बरं ते नळ नळाचं करा, ते घरकुलाचं बघा आपल्याकडे.
आणि घराचा लवकर करून
घरकुल देतो मी.
हां
द्या बरं सरपंचजी.
हा तू जोपर्यंत घरकुल भेटत नाही ना तोपर्यंत तू आपल्या लॉन्चच्या रूम मध्ये राहा. काय
हा नाही लॉन्चच्या रूममध्ये कसं काय राहील ती एकटी, कसं काय येईल ती?
लॉनच्या रूम मध्ये मी कशी एकटी राहणार इथे?
एकटी कुठं आहे इथं लॉन्च मध्ये काम करायला लेडीज आहे, तिच्या बरोबर राहील ती.
आणि मी
मग मी पण इथं काम करायचं का?
नाही तुला वाटलं काम करायचं असेल तर ये, आता चल तुला काम लावून देतो.
नाही आज नाही नाही नको नको नको,
नाही आज.
काय
लय माहिती तुमची चाळे. चल चल.
अय सरपंचाची पंगा तर गावात नंगा, लक्षात ठेवायचं.
हा बघू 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 तेवढं काम करा.
हा तेवढं काम कर.
हे असं आहे माहिती ना, लागलं नाटक पाहिलं ना, तुला बघून सरपंचाने पाणी सोडलं, नळाला तरी हा बोलला ना कमीत कमी.
हा, लय चालू दिसते की मला सरपंच. हा. हा. हा.
तेच तर, नाही तर आता पुढे घरकुला देईल ते, हळूहळू आपण त्याला बोलू, फक्त त्याला गोड बोल, तू बोल गोड, घराचे काम होऊन जाईल.
हम्म. हा, मी बोलते त्याला बरोबर. हा हा. हा.
नुसती आपली घरात अडचण होती झोपायची, तेवढं तरी काम होऊन जाईल ना.
हा ना. हा, मी बोलते त्याला गो.
चालेल चालेल, चल मग जाऊ आपण फिरू.
हा, चला.
बाई सरपंच तर इकडं बसले. नमस्कार.
हे, नमस्कार, या या, बस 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 बस. कशी आहेस तू?
काय चाललं? मा एकदम मजेत आहे. तुमचं काय चाललंय?
माझं काय मजेतच म्हणायचं. आता तू असताना मला काय टेन्शन आहे का?
नाही मी असलं राख्या गावाला दुःख नाही मला.
गावाला?
म्हणजे तुम्ही मला हां
हा हा, म्हणजे मी तुला असलं तर गावाला टेन्शन नाही असं म्हणायचंय तुला.
हा असं नाही, मी तुम्हाला आणि तुम्ही गावाला.
हा, मग आज कसं काय येणं केलंस माझ्याकडं?
ते मला असं कळालं की म्हणे ती कोणची घरकुलाची कोणची योजना आली म्हणे.
हा मग
कोणती दगडफेक योजना, कोणती होती, कोणची योजना आहे?
नाही नाही, पहिली आपली कशी इंदिरा निवास योजना आली होती, आता राजीव गांधी निवास योजना आली.
असं आहे का?
हा,
मग मा नाव टाका ना त्याच्यात.
तू कशाला काळजी करते?
हं.
हा ग, हा गंगाराम घोटाळे सरपंच आहे ना, तुला घरकुल भेटलं समज.
हां
मग पहिलं तर घरकुल आहेच तुला, आहे का ना?
हां
पाहिजे तर त्याच्यावर अजून घरकुल बांधू.
वर नाही बांधायचं मला, शेजारी बांधायचं, दुसरं भाड्याने द्यायला का मी.
आता भाड्यानं द्यायचं का?
मग तेवढीच येते ना वायदी.
हे बघ, नाही वायदी येईल, पण गावात कुणाला सांगू नको ते घरकुल दिलंय म्हणून. तू असं म्हण की मी बांधलंय.
लोकांच्या डोळ्यावर भात बांधले का फोटो काढायला येते ते लोक.
मग माझं नाव देते का पुढं?
तुम्ही एक काम करा, मा नाव दिलं ना मंजूर झालं, ते लोक फोटो काढायला यायचं म्हणले का तुम्ही त्याला तिकडून तिकडे जाबायचं.
हा हा हा, ती मी बघतो.
तुम्हाला दाबता चेपता चांगलं येतं.
मग आपल्या दाबा दाबाशिवाय काय काम आहे का?
<laughs>
हा, मी काय म्हणतोय, तुझा नवरा कुठं आहे?
ते गाडीवर जायले.
हा का, ती एक बरं आहे बघ. हा हायला कसं आहे, मधी नाही ना तो आपल्या, म्हणून मला बरं वाटतं बघ.
हम्म.
कधी पण बिंदास तुझ्या घरी येऊ शकतो मी.
कायला मग?
हा बोलाय चालायला.
हा ते नाही, आता तुम्ही जास्त करून या जाऊ नका तिकडे बरं का. माझी सासू राहते घरी, माझी सासू आली ना इकडेच आली आता आमच्यात राहायला ती.
हा हा का, मग एक काम कर ना, माळावर तिला घरकुल बांधून देऊ ना, तिकडेच पड तडपडत राहील ती.
मोठं दाटा घरी म्हणे. हं. आधी तुम्ही या घरकुलाचं आता काम करा, मग बाकी माळ्यावरचं पाहू.
हा का?
बरं सरपंच, मी म्हणलं आता हे बांधकामाचं सगळं ते खरं आहे, तुम्ही करून द्या, त्या सगळं करून द्याशान तुम्ही मावाला.
हा हा हा
तुम्ही जर नळ घेऊन दिला मला तर मागं त्याला पाणी काऊन सोडते नाही तुम्ही?
हा, काय म्हणते?
पाणी.
पाणी नाही?
हां,
ह्यांच्या आता काय कामगारांना सांगावं, त्या शिपायाला किती वेळा सांगितलं असेल रोज पाणी सोडत जा म्हणून. हा,
मला एक थेंबी पाणी नाही भेटत.
तू काळजी करू नको, हा घोटाळे सरपंच आहे ना, उद्यापासून तुझ्या घरात पाणी स्वतः सोडून.
हां, आणि जर मला पाणी नाही भेटलं तर माझी ताण कशी जाईल?
नाही नाही, मी स्वतः पाणी सोडतो ना, घोटाळे सरपंच म्हणतात आपल्याला.
तुम्ही स्वतः सोडी द्या.
हा मग पाणी मी सोडतो तुझ्यासाठी फक्त.
कसं काय? हा का?
हा
तेवढंच करा मग मावाला तेवढं.
हा, तू काळजी करू नको, तुझ्यासाठी मी आहे ना.
तुम्ही तुम्ही फक्त मा पुरं करा, मी तुमचं पुरं करते.
हा, आता कसे लाखातली बोललीस तू, माझं पुरं केलंस ना, मी सर्व तुझं पुरं केलं समज.
हां मग विषय
काय पाहिजेल ती.
ते कोण आलं, कोण आलं बा?
हा.
राम राम सरपंच.
राम राम, या.
काय काय ते कस कसं सांगावं बा,
काय काम काढलं? का काय झालं काय?
पाण्याचं नळ पाहिजे होता आपल्याला.
नाही अरे नळाची स्कीम आहे ना सध्या बंद झालेली आहे.
हा हां,
आणि तू आत्ता कशाला आलायस?
लेट आलो का मग? लेट झालो का मी?
लेट झाला तू. ते फॉर्म दोन महिन्यापूर्वी भरायला पाहिजे होतं आणि तू आत्ता आलायस का?
बरं जाऊ दे मग, घरकुलाचं काम करा.
हा घरकुलाची पण योजना बंद झाली.
घरकुलाचं ती पण झाली.
आत्ता बारा वाजता मला जी आर आलाय. तुझा घरकुल आहे ना आपण पुढच्या पंचवार्षिक मध्ये बघू.
चालेल. हां, पुढच्या वेळेस का?
हा
अच्छा, हो तीन पंच वर्ष झालं ना आज सांग सांगता.
सर ऐका ना साहेब, पण मग आता होईन ना.
आ. तू कशाला काळजी करते, मी आहे ना.
हं.
हा
अहो, या बाईला आता दोन वर्ष नाही झाले ना घरकुल बांधून, मग तिला पुन्हा द्यायचं.
हा कोण म्हणलं पुन्हा द्यायचं?
अरे मग
पुन्हा घरकुल नाही द्यायचं तिला.
नळाला पाणी
नळाला पाणी तिचा नळा बसवलेला आहे.
अरे तिला पाईपलाईन टाकली, कमीत कमी मला पाईपलाईन तर टाकून द्या. तुम्ही तिचं फार पाणी सोडायला जाणार म्हणत्या.
तू एक काम कर, तू आहे ना वीस हजार रुपये दे, पाईपलाईन टाकून देतो लगेच.
हा,
कारण आता योजना बंद झाली रे.
मग त्याच्यापेक्षा मग माझी मीच टाकून गेलं वीस हजार दिवस सर.
हा मग घे ना, जा ना, तडफड ना तिकडे.
नाही पाच हजाराचं काम त्यासाठी वीस हजार द्यायचे.
हा मग आता माणसं आम्ही बघायची सगळे आम्हीच करून द्यायचं का?
यायला बरं सरपंच बा, म्हणून नाव सरपंच घोटाळे का?
ए गावाचा विकास किती केलाय आपण.
हा पाहिला पाहिला, लई कस केला
हा मग काय गावात होत मला सांग.
भाऊ, लई कस केला.
हा.
बा पन्नास बाय संडास खाल्ले तू, पन्नास बाय संडास खाल्ले.
काय म्हणलास? अय नीट बोलता रे.
हा दाखवू तुला, दाखवू.
हा दाखव दाखव, तू लयच बोलतो रे, बघू दे मला.
ये बघ बघ ही लिस्ट ये ना, मी ऑनलाईन चेक केलं.
हा ऑनलाईन चेक केलं का?
हा
हे सगळे मी बांधून दिलेत.
कुठं आहे?
हा त्यांच्या घरात मी बांधून दिलेत.
अरे याच्यात ठकीचं सुद्धा नाव आहे माहिती का?
हा आहे ना मग.
ठकी कुठं जाती?
कुठे ती बाहेर जाते.
कुठं जाती ठकी?
हो जाते ना.
नदीला जाती. तिच्या घराजवळ संडास आहे का? मग खाल्लं ना ठकीचं संडास,
हा आहे.
खाल्लं म्हणजे काय संडास खाते का?
खाल्लं ना संडास.
अय तुला विश्वास आहे का ह्याच्यावर?
संडास खायचं म्हणजे कसं?
या बाय या बाय या बाय, पन्नास बायचे नाव आहे इथं. या पन्नास बाय संडास खाली आहे सरपंचानं.
अरे बाबा इटा इटाचं वाळूचं राहते संडास, कसं काय खाईन
पैसे खाऊन गेला पैसे.
ना? असं बोला ना तुम्ही म्हणे संडास खाल्लं, संडास
मग तेच बोलतोय मी, म्हणून मी आलो.
हा का?
हा राहिला विषय नळाचा,
कोणी खात राहतं का?
हा
मी ऑलरेडी पाईपलाईन करून गेले.
घेतले का?
हा
मग काय डोकं लावायला आलं?
मग बरं झालं, कशाला डोकं फिरवायला आलास?
हा मग पाहायला आलो तर बस सरपंचाचं मत काय म्हणतो सरपंच?
हा हा हा
पाहिला सरपंच, फक्त बायचे करतो सरपंच.
सरपंच आहे ना फक्त बायाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, हा माणसाचं नाही करीत.
तू सरपंचाशी पंगा घेऊ नको, नाही तर तुला गावात नांगा फिरवीन.
हा पुढच्या वेळेस मी सरपंच होईल.
तू तू कसा उभा राहतो तेच बघतो मी.
हा तुला तुला अरे तुला पाडलं म्हणजे पाडलं समज.
ह्या सरपंचाच्या नादाला लागला ना तो संपला.
हा
सरपंच
हा
गेले ते दिवस आता.
आम्ही बाय आहे तुमच्या मागं, तुम्ही ताण नका घेऊ.
हा
आता जे पन्नास बाय संडास खाल्ले ना, आता मी यांना प्रत्येकाला जाऊन सांगाल का तुमचे संडास खाऊन गेला म्हणून.
काय
त्यांना माहिती बी नाही त्यांचे नाव आहे म्हणून, माहिती आहे का?
हा का?
मग ते कस काय मत देतील तुम्हाला?
हाय हाय
आम्ही दुसरा बाया धरून आणू, द्यायला द्यायला आम्ही संडास द्यायला.
हा का?
हा
पण मग कोणाच्याच घरात संडास नाही ना गावात.
नाही जाऊ द्या, तुम्ही दोघं विरोध आणि बिनविरोध असे उभे राहा, आम्ही माझ्या पाहतो, काही करा.
हा सरपंच या आपल्या लाडा चक्करमध्ये बरं का, तुम्ही लय बाय माग पळू नका.
हा हा
या बाय तुमचा ना पुरा साफ करून टाकतील.
ती बघतो मला काय करायचंय ती.
बरं सरपंच,
हा पण घोटाळे करणार मानवी
हा माझा नावच घोटाळे आहे.
सरपंच बरं मी येऊ का मग?
हा हा तू कशाला येते थांब, तू कशाला तर बसलायस इथं, निघ ना बाबा.
घरकुलाचं नाही होत माझं मग.
नाही होत.
हा हा
आणि आता एक लक्षात ठेव, तू मला एवढा अडगा लागलास ना, जोपर्यंत मी हा घोटाळे सरपंच आहे तोपर्यंत तुझा घरकुलच काय, तुझ्या नळाला पाणी सुद्धा येऊन देणार नाही.
हम्म हा हा काय बोलता सरपंच?
हा बघू काय होईल ती.
डायरेक्ट नळाचं पाणीच बंद.
बन बन तुझी लाईट सुद्धा आज नाही कट केली ना तर घोटाळे नाव सांगणार नाही.
बापू सरपंच जेवढा हात आहे गावात
हा मग सरपंच म्हणतात मला, सरपंच.
म्हणजे मी रिकाम पंग घेतला बा.
हा पंगा घेतलाय तू, पण तुला नंगाच करीन आज मी.
हा नाही मी नंगा नाही होत, मी मधून अंडरपॅन्ट घाल राहते.
हा बघतो मी कसा नंगा होत नाही ते. हा हा
हा बाहेर एक चेटी राहते, आतून एक चेटी राहते, पुन्हा एक चेटी राहते, त्याच्यामुळे सरपंच मला नंगा नाही करू शकत.
होय बर बर, तू घरी तरी जा नुसता.
हा बोलला का आता? हम्म हे बघ रेकॉर्डिंग चालू आहे पाय आता.
हा का?
सरपंच ना तू गेला समज आता दोन महिन्यात बर का, दोनच महिने कार्यक्रम झाला तुझा आणि
भैया तुमची रेकॉर्डिंग करून घेतली. सरपंच
हा
यासाठी झालो तुम्ही बर का.
चालली मी आता. आता काय माय काम होत
ए अगं तू थांब,
हा
नाही, काहीच होत नाही आता. आता उडा तुम्ही.
तू कशाला भीती, मी आहे ना.
बर का सरपंच गेले आता, बाई बी गेली, लय पावर करत होता बाई समोर. समज आता तू पडला दोन महिन्यामध्ये.
बरं जाऊ दे, तू कशाला टेन्शन घेतो, घरकुल ना नाही.
हा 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 मला घरकुलच नकोय, मी घरकुलाची बसतच नाही मी त्याच्यामध्ये योजनेमध्ये.
अरे उद्या घरकुल तुला, अरे उद्या मी घरकुल देतो. नळाचं पाणी ना आपण सकाळपर्यंत पाणी आणू,
हा नाही मला नाही मला नळ पण नको, नळ ऑलरेडी आहे माझ्याकडं.
विहीर खांदू तुझ्या घरात आपण.
अरे बाबा मला लय पाणी आहे, मला तुझा नळ बी नको, मला फक्त तुझं आहे ना काढायचा होता घोटाळा बाहेर काढायचा होता.
यार जा दे ना मग कशा
नाही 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 काय नाही, चांगला आहे चांगला आहे मोबाईल.
बघू मोबाईल, मोबाईल बघू ना जरा, कसला आहे ते बघू.
ग्रुपवर टाकलंय बी मी, गावातल्या ग्रुपवर टाकलंय बी, काय काय बोलला ना सगळं टाकलं ते.
आईला ग्रुपवर टाकला
हा मग आता राजीनामा स्वतः देणार का विश्वास टाकायचा?
नाही. तू आता निघ बरं घरी, तू घरी निघ.
हा नाही मी जातो ना, जातो.
हा मला राजीनामा द्यायचा का काय करायचंय?
हा नाही म्हणजे तुझी इज्जत वाचल. राजीनामा जर दिला तर लोक म्हणतील यांना राजीनामा दिला, अविश्वास जर टाकला तर तुझं पदही गेलं आणि पुन्हा दोन पंचार उभे राहत येत नाही.
हा हा का बघतो बघतो मी.
पाय मग तुला काय करायचं ते. हा बरं झालं बोलला.
हा बघतो मी.
येऊ मग सरपंच घोटाळे.
या या ये. छायला सम्या, तू घोटाळे सरपंचाच्या नादाला लागलाय, पण तुला कुठं माहिती आहे हा सरपंच आहे ना, जेवढा बोलतो तेवढाच करून दाखवतो. नाही ना तुझा रात्रीचाच काटा केला बेट्या, गंगाराम घोटाळे नाव नाही सांगणार तुला, बराबर रात्रीतच उचलतो बघ आज मी, लागतोच बघ तुझ्या तयारीला. पोरांना बोलून घेतलं पाहिजे पहिलं आहे ना, मी पहिले लॉन्समध्ये जातो आता.